शिवाजी महाराजांच्या वेळेला यातनं घोडी गेलेल्या आहेत आमच्या इकडं अजिंक्यतारावर. अजिंक्यतारा किल्ला जो आहे सातारला, त्या साताराच्या किल्ल्याला जाताना या साईडनं घोडीकडून यातनं पड्याला गेले आहेत घोडी, म्हणून यातनंच मोठं मोठं गुंड असं, त्यामुळं घोडं खडक असं नाव या ठिकाणाचं पडलं गेलं आहे पहिल्या. चल का खाऊ नका, चला खाली नीट. रामकृष्ण हरी माऊली. हे चाललोय आता बघा, मी इकडं कोळ्यांच्या घराकडे आलोय. असंच जाणार आहे आता मी हळूहळू घोडं खडकाकडे. मी तुम्हाला बोललो होतो त्या पद्धतीने मी आता तुम्हाला दाखवणार आहे. इथूनच असं रस्ता आहे आपल्याला घोडं खडकावर जायला आणि यातनं जाणार आहे. आमच्या कोळी काकाची घर आहे ते बघा, इथं मावशी आमच्या बसली ती. असं इथूनच जाणार आहे मी हळूहळू हळू घोडं खडकावर तुम्हाला. चला तर मित्रांनो, हळूहळू पण जाऊ घोडं खडकाकडे. शेळ्या चालल्यात अशा घोडं खडकावर बघा आता धावत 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 घोडं खडकावरनं घोडं खडकाच्या बाजूला एक अशी मातीची खाण आहे, तिथून माती आणून इकडे विटा बनवल्या जातात. अशा मोठ्या मोठ्या विटाचे इथं लावले ते विटा विकायला. इथून असं जायला रस्ता आहे घोडं खडकावर आणि यातनंच जायचं आपण आता मित्रांनो घोडं खडकावर. ही नदीची माती वाढल्यामुळं एवढ्या रस्त्यांना खबडबं पडले ते. पावसाळ्यात सकट यांनी लोकांनी नदीची माती विटा बनवाय वडलेले आणि ह्यामुळं असे रस्ते पूर्णपणे खचले तुम्हाला दिसतंय यातनं. माती वाढल्यामुळं रस्ते खचले ते पूर्णपणे. सोयाबीन कडे नीट चाल का, खाऊ नका, चला खाली नीट. करडे करडे करडे. रस्ता असा पूर्णपणे खचलेला आहे आणि यातून जाताना खूप असा त्रास होतोय. मोबाईल खडफड खडफड करतोय, पण आता काय करायचं मित्रांनो, मी एका पायानं आदो असल्यामुळं मला व्यवस्थित चालता येत नाही. पण तुम्हाला दिलेला शब्द तुम्ही पाळला पाहिजे की तुम्हाला सांगितलं होतं की मी घोडं खडकावर तुम्हाला नेतो, पण आता येण्याची परिस्थिती तशी नव्हती घोडं खडकाकडं. पण तुम्हाला बोललो मित्रांनो, ते पूर्ण मला करावंच लागणार तुमच्यासाठी. आणि बघा इथं जे दिसतं ना विटा, इथे खाली भट्टी घातलेली आहे त्यांनी, दुसरी एक भट्टी. आता इथं भरपूर असं खायला आहे शेळ्यासनी. अख्खा दिवस माझा इथं जाणार आहे मित्रांनो पूर्णपणे. आता पाणी तर शेळ्या प्यायला का नाही, भरपूर असं खायला आहे इथं घोडं खडकाच्या बाजूला. असं छान असं वातावरण आहे मस्तपैकी. शेळ्या पण सावलीला बसतील इकडं आणि पाण्यावर पण आता इथं मी ढकलणार आहे खाली आणि मग इथं सावलीला बसवणार आहे अर्धा 15-20 मिनटं आणि मग परत उठून परत चाराय चालू करणार आहे त्यांना. आता हे टाकळा जे आहे ना, हे खाया जोगताय. तीर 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 मजे मज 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 हाड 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 छो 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 अ ए मजे वाईक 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 वाईक.
वाय वाय, चला चला खाली खाली चला, चला आयानो खाली चला, चला आयानो आयानो चला खाली, चला आयानो खाली, पाणी प्यायला खाली खाली चला आयानो, चला खाली आयानो आयानो पाणी प्यायला खाली चला. तर गारवाय बसायला शेळ्यांसाठी इथंच बसवणार आहे मी शेळ्या शांत सावलीला. आणि आता माझ्या शेळ्या खालती बऱ्याचशाच खालती गेल्या, ज्यांना ज्यांना ताण आहे ते लोक पाणी जाऊन पिणार आहेत खाली. आणि जो मी तुम्हाला सांगत होतो का नाही, हा जो घोडं खडक, ह्योच तो घोडं खडक आहे. आणि मी आज तुम्हाला घोडं खडकाव घेऊन आलोय. इथं जुन्या काळातल्या आता कुंड्या काय काय माती साठून साठून मुजल्या तर इथल्या, नाही तर मोठमोठे कुंड होते ते पहिले. असे कुंड होते की पूर्णपणे माणूस त्यात विसंबून गेला तरी कळून येत नव्हता की माणूस असेल म्हणून आतमध्ये. एवढे मोठे खोल खोल असे कुंड होते येतात पहिले नदीला. आणि आता तुम्हाला जे जिथं जिथं पाणी साठलेलं दिसतंय का तिथं तिथं कुंड मोठे मोठे होते पहिले याच्यात दगडाच्या आतमध्ये असे मोठे खोलवर अशी खोल खोल असे कुंड होते यातनं. आणि अशा काड्या कपारी असायच्या, कुठं जर समजा पाय जर त्या कुंडात अडकला तर माणूस निघत नव्हता, त्याच्यातनं अडकला तर असे कुंडाचे फासामुळे होते त्याच्यात पहिले. तुम्हाला दाखवतो मी यातनं, दाखवतोय बघा. आता इथं जर तुम्ही बघितलं का ना बघा, हे माती साठले ना, ही माती याच्या खाली मोठा कुंड होता, मोठा खड्डा असेल असा. पण आता मौमवीत आहे ते बघा, हे असे कुंड होते सगळे. आणि या कुंडात आहे का नाही, ह्याच्या जे खाली पाणी दिसतंय ना तुम्हाला नदीला, त्याच्यामध्ये बी त्या पाण्यात मध्ये बी मोठे मोठे कुंड होते. ह्या अशा रीतीने ह्या दगडा ह्या ह्याचं नावच पडलं तर घोडं खडक का. तर इथं पहिल्या घोड्याच्या टापाच्या कुंड पावलं आहेत ती शिवाजी महाराजांच्या वेळेला यातनं घोडी गेलेली आहे आमच्या इकडं अजिंक्यतारावर. अजिंक्यतारा किल्ला जो आहे सातारला, त्या साताराच्या किल्ल्याला जाताना या साईडनं घोडीकडून यातनं पडायला गेले आहेत घोडी, म्हणून यातनंच मोठं मोठं कुंड असं, त्यामुळं घोडं खडक असं नाव या ठिकाणाचं पडलं गेलं आहे पहिल्यातलं जुन्यातलं. आता बघा हे दिसतंय तुम्हाला, हे पाणी साठलेलं आहे कुठं कुठं. हे खोल असे खोल असे कुंड होते पहिले, आणि आता त्याच्यावरती दगडं वगैरे साठले ते आणि पाणी साचले आणि ते जास्त वर्ष झाल्यामुळं काय आलं माहिती का, मातीचे दगड तयार झालेत मातीचे. तुम्ही बघू शकता, मी आज तुम्हाला बोलल्याप्रमाणे मी तुम्हाला घेऊन आले घोडं खडकावर. आज मला एवढ्या लांब यायची गरज नव्हती, गावाशेजारी मला खूप असं खायला होतं, पण मित्रांना केलेला वादा किंवा मित्रांना दिलेलं वचन हे पूर्ण करणं माझ्या रक्तात आहे. त्यामुळे मी इथवर आज तुमच्यासाठी मी पळत आलो. आणि अशा सुंदर अशा माझ्या शेळ्या पाणी पितात. असं तुम्हाला जर दिसत असेल, नदीच्या आतमध्ये काळे काळे दगड दिसत आहे, पूर्ण निम्म्यापर्यंत असे दगड आहेत काळे पूर्णपणे. तर ते जुन्या काळात होते, आता ते वाळून भरून आले असतील असं मला असं वाटतंय बरं का.
का तर मी कधी आतमध्ये गेलो नाही. तुम्हाला असं दाखवलं तर खूप असं काय काय भयानक बघण्यासारखं आहे. आता चला तुम्हाला मी दाखवतो कशा कपाऱ्या आहेत, कसे पाय बघा, हे असे जे आहेत ना, हे बघा, तुम्हाला जर दिसत असेल मित्रांनो, आता माझ्या आडुशाने दिसणार नाही बघा, इथं असल्या याच्यामध्ये पाय अडकायचे, परत तिकडं आहे तिकडं असे पाय कुठेही अडकायचे माणसांचे, आणि जर अडकला तर त्यातनं कधी निघत नव्हता पाय. त्यामुळं लोक खूप घाबरून घाबरून असायचे की घोडं खडकाचं जायचं म्हटलं की माणसाच्या काळजाचं पाणी व्हायचं. जर कोण तिकडे गेला तर त्यांच्या घरातल्यांच्या लोकांच्या काळजाचं पाणी व्हायचं की ते आता आमचा माणूस परत येतोय की नाही येतोय, याची खूप त्यांना काळजी वाटायची पहिल्या लोकांना. का तर हा एवढा मोठा एक खतरनाकच आहे. तसं तुम्ही बघशील तर असा खतरनाक आहे की यातनं येणं म्हणजे यात जर जनावर बसलं तर कळून येत नव्हतं पहिलं. आणि अशा खडकातून आता झाडी झुडूप उगवले आहे, गवत उगवलेलं आहे. आणि अजून तुम्हाला एक अजून मला एक दाखवायचं आहे तुम्हाला, यातून बघा एक एवढं मोठे मोठे असे खळगे आहेत ती, आणि या खळग्यातूनच कधी कधी जनावरं बसायची. आणि असल्या खळग्यापूर्ण पूर्ण पहिलं नदीला फुल पाणी असायचं. आमचे असे वडील आतमध्ये नदी या खळग्या आहे ती, असल्या खळग्याच्या खाली जाऊन ते कपाऱ्यात ना त्याच्यातनं मासं धरून बाहेर काढलेले वडिलांनी आमच्या. आम्हाला वडील सांगायचे, आम्ही काय बघितलं वास्तविक आम्ही काय पाहिलं नाही.